आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील अंबड परिसरातील स्टेट बँक ऑफ इंडिया चौक, लेखानगर, नाशिक येथे शहर व ग्रामीण हद्दीतील रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार भरत बाळासाहेब जगताप, वय 33, राहणार निफाड, हा हातात देशी बनावटीचे पिस्तूल बाळगून दहशत माजवत असल्याची माहिती मिळताच नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पोलीस अंमलदारांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी जात सापळा रचत भरत जगताप यास जेरबंद करत त्याच्या ताब्यातून 30,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्टल हस्तगत केले. पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, किरण शिरसाट, संदीप भांड, प्रदीप मजदे, परवीन वाघमारे, विशाल काठे, प्रशांत मरकड, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, राजेश लोखंडे, अमोल कोष्टी, मुख्तार शेख, अनुजा येवले आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.